नांदेडमध्ये भाजीपाला बाजारात मोठा गोंधळ झाला. मनपाने कोणतीही पूर्वसूचना न देता पोलिसांची मदत घेत बाजार हटवल्याचा गंभीर आरोप विक्रेत्यांकडून करण्यात आला आहे. यामुळे एका विक्रेत्याने संतापातून राडा घातला आणि भाजीपाला फेकून निषेध व्यक्त केलाय.
नांदेडच्या मध्यवर्ती भागातील भाजीपाला बाजारात अचानक तणावाचं वातावरण निर्माण झालं. मनपा पथक आणि पोलीस दल कोणतीही पूर्वसूचना न देता बाजारात दाखल झालं आणि विक्रेत्यांची गाडी व साहित्य हटविण्याची कार्यवाही सुरू केली. अनपेक्षित कारवाईमुळे विक्रेते संतप्त झाले. एका विक्रेत्याने त्या ठिकाणी मोठा गोंधळ घातला, तर इतर विक्रेत्यांनी भाजीपाला रस्त्यावर फेकून मनपाच्या कार्यवाहीचा निषेध केला.
केलेलं आहे, इथं काय झालं काय?
शेतकऱ्याच्या मालाला ऐकून घ्या साहेब. भेंडीचं कॅरेट काल 1200 रुपयाला गेलं, टमाट्याचं कॅरेट काल 1200 रुपयाला गेलं, आज आमचा टमाट्याचा कॅरेटाचा भाव 200 रुपये. हे कशामुळे? महानगरपालिकेमुळे. इथं बसू नका, तिथं बसू नका. आज मी माल आणून यायला बसलो, यायला जर आमचा शेतकऱ्याचा माल, व्यापाऱ्याने जर शेतकऱ्याचा माल खरीदला तर यायच्या मालाचे पैसे व्हावे लागतात. आधीच पहिलं पाण्याने सगळे गेले, त्यात आम्ही भाजीपाला या शहराला पुरवलो. आज माझ्या पोटाचे एक एक लेकरा बाळानं कालपासून टमाटे तोडले, 12 कॅरेट टमाटा आणले, त्या 12 कॅरेट टमाट्याचा भाव 200 रुपयाला एक खरीद झाले. आज मला सांगा, आज माझे नुकसान किती आहे? आज माझे टोटल नुकसान 18,000 रुपये झाली. हे सरकार देऊ शकते का? हे बघा, इथं बघा, रस्त्यावर उडीलो, रस्त्यावर. आज आम्ही काय गांजा लावला झालो, अन्न शहराला पुरवलो. भाजीपाला म्हणजे काय राहते? तुम्ही कादगाच्या नोटावर झोपता का? कादगा खाता का तुम्ही? हे जनातच बोलायला.
चपलाचं दुकान आहे शोरूम मध्ये, भाजीपाल्याचा रस्ता
मला सांगा, दारूचं वाईनचं दुकान शिवाजीनगरला, दारूची वाईन साठे चौकात आणि शेतकऱ्याच्या मालाचा उकंड्या. म्हणजे हे कोणता न्याय? हे कोणता कायदा? हे हा कायद्यामध्ये लिहिलं मला सांगा. मग तुम्ही दारूवर आळा घाला, गांजाचे दुकान बंद करा, तुम्ही शेतकऱ्याच्या मागे का लागले? तुम्ही तुमची वर्दी हा अंगावर, म्हणजे शेतकऱ्यावर काट्या घालता. तुम्हाला एक खातं दिलं कोण? तुम्हाला एक पदवी दिली कोण? मारायची आमच्या संरक्षणासाठी हा की तुम्ही जनतेच्या आमच्या काट्या घालायसाठी.
विक्रेत्यांनी आरोप केलाय की बाजार हटविण्यापूर्वी मनपाने कोणतीही चर्चा, बैठक किंवा नोटीस दिलेली नाही. या कारवाईनंतर विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे आणि मनपाच्या निर्णयावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात आहेत.
नगरपालिकेचा निषेध व्यक्त करतो, इथल्या पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो, महाराष्ट्र शासनाचा मी निषेध व्यक्त करतो.
इकडे बा, इकडे.
कारण का या ज्योती टाकीच्या रोडला, आनंदनगर रोडला, MS 26 number रोडला जवळपास 10-10, 15 वर्षापासून तरकारीचे दुकान लागतात साहेब. तरकारीचे दुकान रोडवर नका म्हणता तुम्ही, दारूचे, दारू घेणारे माणसं रोडवर जमतात, तरकारी विकणारे तुम्हाला रोडवर जमत नाही. पुन्हा तुम्ही इंदिरा गांधी मैदानावर नगरपालिकेच्या माध्यमातून बाजार बसवल्या तर बसवल्या, कुठल्या व्यापाऱ्याला कल्पना नाही साहेब, कुठल्या शेतकऱ्याला कल्पना नाही, कुठल्या व्यापाऱ्याला नाही कल्पना, कुठल्या शेतकऱ्याला कल्पना नाही, किंवा जे नांदेडचा ग्राहक आहे तरकारीचा त्या तरकारी घेणाऱ्याला देखील कल्पना नाही साहेब. कुठल्याच तुमच्या नगरपालिकेचं नियोजन नसताना जर तुम्ही अचानक
10 रुपये चिठी देत आहे का थांबा, हो, थांबा, तुम्ही काय करायले?
बाजार भरत असाल तर ती आम्हाला जमणार नाही. कारण का जमणार नाही साहेब, आमची 10 रुपयाची वस्तू 2 रुपयाला कोणी घ्यायला तयार नाही साहेब. एक वस्तू आम्हाला पिकवण्यासाठी किमान 100 दिवस लागतात, याचा नगरपालिकेनं कुठेतरी विचार केला पाहिजे. पुन्हा निषेध आम्हीच साहेब, 1-2 मिनिट सर, आम्ही 10 किलो तरकारी नगरपालिकेच्या माध्यमातून नांदेडला आम्ही विकायचं दर म्हणतं एक 10 किलोच्या पनीला आम्ही 10 रुपये नगरपालिकेला टॅक्स देतात. लाखो रुपये टॅक्स जाते साहेब आमच्या शेतकऱ्याला, लाखो रुपये टॅक्स जाते.
आम्ही दुकानात बसाव.
आम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून पाण्याची सोय नाही, बसण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, कुठल्याच काही तुमचं नियोजन नसताना शेतकरी पोलीस प्रशासनानं या आम्हाला मारलं, या कपडे जे सर म्हणजे फाटले नगरपालिकेनं असे धरून आम्हाला वळले.
चोऱ्या होतात. आज पोलीस प्रशासनाने काय केलंय? आज मारले मारले साहेब, हे बघा, हे पाटीनं.
जवळपास आम्हाला साहेब इंदिरा गांधी मैदानाच्या गेट पासून ज्योती टाकेत पर्यंत वडीत येऊन मारले सर.
हा, चला चला पोलीस प्रशासनानं साहेब काट्यानं मारत मागा लागले.
एका शेतकऱ्याला मारलं नाही, इथल्या किमान 100 शेतकऱ्यासह त्या दडपशाही केली. त्याच्यामुळं मी या पोलीस प्रशासनाचाही निषेध व्यक्त आहोत. शेतकरी आहोत आम्ही, नक्षलवादी नाही. आम्हाला एक वस्तू किमान कोथिंबीरची पिकवण्यासाठी 100 दिवस लागतात, काही वस्तू अशा आहेत 150 दिवस लागतात. तुम्ही अचानक मध्ये आमच्या भावनाशी खेळ करू नका. तुम्ही कुठेही बाजार बसवा तुमच्या नियोजनात, तुम्ही शेतकऱ्याला व्यापाऱ्याला एका याच्यामध्ये घ्या, विचारात घ्या.
सोय करा. नियोजन नियोजन.
ग्राहकाला देखील तुम्ही तुमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून, तुमच्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून गिरायकाला देखील कळालं पाहिजे. हे जे आठवडी बाजार आहे शुक्रवारचा आपला इंदिरा गांधी मैदानात चला, ग्राहकाला माहित नाही, शेतकऱ्याला माहित नाही, व्यापाऱ्याला माहित नाही. तुम्ही दडपशाहीच्या माध्यमातून ही करणं असं करू नका, ही आमची अपेक्षा आहे.